हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत तुझा.
आमचं पण झालेलं आहे. त्यांचं लक्ष असतंय. काय माहिती आता. तिकडे जाऊन करा, तिकडे जाऊन करा, तिकडे मस्त लई भारी दिसायला नाही एकदा टाळ्या वाजवा. कुवळ्याच्या बाया दिसायले.
तिखट टाकायचं, कूट टाकायचं आणि मसाला टाकायचा आणि सुकी भाजी करतो आम्ही. आम्ही पातळ भाजी करत नाही.
हा, सांगा.
सकाळी निवडून काढायची ती भेटे भेटे चिरून घ्यायची आणि लसण, अद्रक, कोथिंबीर कुटून घ्यायची, शेंगदाण्याची कूट टाकायचं, काळं तिखट, मिरी, मोहरी टाकायची आणि फोडणी द्यायची, पातळ भाजी करायची.
तर मग फोडणी टाकायची, लसण, खोबरं, अद्रक, काळं तिखट टाकून आम्ही रस्सा बनवतो. अशी आमची पद्धत सोलापूरची आहे.
नाही नाही.
कापूस पिंजरा रे, आता तुझी पाळी मीच देते टाळी, आता तुझी पाळी मीच देते टाळी, फुलं पिसारा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच.
जमल्या साऱ्या बायका जमल्या साऱ्या, दत्तात्रय रावांचं नाव घेते प्रेमाताईच्या हळदी कुंकाच्या दिवशी.
आंब्याच्या बनात नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा नाच. काळा काळा कापूस पिंजला रे, ढगांशी वारा झुंजला रे, आता तुझी पाळी मीच देते टाळी, आता तुझी पाळी मीच देते टाळी, फुलों पिसारा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा नाच.
हसा की एकदा, हसा की. या लईच हसल्या. सगळे हसा सगळे. मस्त जोरदार टाळ्या वाजवूयात आपण या सगळ्यांसाठी. प्रेमाताई आणि मंजुळाताई, त्याचप्रमाणे भोसले स्कूलचे सर्व शिक्षक, या सर्वांच्या वतीने आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
देशमुखची बहीण, नाव घेते पाहुणे श्रीकांत कोहळीकरची मेवणी, नाव घेते हौशी सुमनची मावशी, नाव घेत घेत ऊन आलं वसरीवर, वसरी पुढे तुळस, तुळशी पुढे वाडा, वाड्याला वाड्यापुढे वृंदावन, वृंदावनाला घालते पाणी, पाणी घालता घालते आतलं घर मधलं घर मधल्या घरात मधलं घर मधलं वाड्यात वाडे सात वाडे, सात वाड्याला सात कड्या, सात कड्याला सात कोंडे, सात कोंड्याला सात कुलप, सात कुलपाला सात किल्ल्या.
बशी बशी घड्याळात वाजला एक, अंगणात पंचळाचं नाव घेते गुरुबा सुताराची लेक.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
मोठ्या आवाजात. नीता देव, नीता देव.
एवढ्या सगळ्या राऊंड मधून तीन स्पर्धक आता अंतिम टप्प्यामध्ये आलेले आहेत.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
जवळ घ्या.
रुसलेल्या राधिकाला कृष्णा म्हणतो हास, रुसलेल्या राधिकाला कृष्णा म्हणतो हास. हळदी कुंकाच्या वतीने होम मिनिस्टर ठेवले आज, हळदी कुंकाच्या वतीने होम मिनिस्टर ठेवले आज. रवी रावांचं नाव घेते नीता देवींसाठी खास.
जन्म दिला मातेने, पालन केले पितेने, पोपटरावाचं नाव घेते पत्नी या नातेने.
मस्त.
ते पाहते खिडकीला तीन तारा, अडकीताला घुंगर बारा, पान खाते करा करा, घाम येतो दारा दारा. तिकून आला व्यापारी, व्यापाऱ्याने दिली सुपारी, सुपारी देते वाण्याला, हंडा घेते पाण्याला, पाणी आणते गंगेचं, वाडा बांधते भिंगाचा. वाड्यात वाड्यात सात वाडे, एका वाड्यात पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर बशी, बशीत कप, कपात घड्याळ, घड्याळात वाजली एक. आणि पाटलांचं नाव घेते उत्तम लड यांची लेक.